नमस्कार, मी विशाल परदेशी. भेटी लागी जीवामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. माऊली रामकृष्ण हरी बोला संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. या जयघोषावरनं तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल मी आज आहे देहूमध्ये आणि आज देहूमध्ये जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीने आज प्रस्थान ठेवलेलं आहे आणि अर्थात त्याचाच हा सगळा सोहळा आणि माहोल आपण बघतोय. माऊली रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत सगळ्या दिंड्या ज्या आहेत आता पालखी या क्षणाला इनामदार वाड्यामध्ये विसावलेली आहे आणि सगळ्या दिंड्या ज्या आहेत पुढच्या आणि मागच्या ज्या मानाच्या दिंड्या आहेत ते पुढे सरकताना दिसत आहे. आजचा हा सगळा सोहळा आणि यापुढेही भेटी लागी जीवाच्या माध्यमातून भक्तीचा, ज्याला आपण अवघा रंग एक झाला असं म्हणतो, हाच भक्तीचा सोहळा, त्यातल्या घडामोडी भेटी लागी जीवाच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. वारीचं महाकव्हरेज, वारी म्हणजे news18 lokmat हे आज ठामपणे आम्ही तुम्हाला सांगतोय आणि या वारीचं महाकव्हरेज आपल्यापर्यंत याची देणी याची डोळा घरी बसल्या बसला आपण अनुभवणार आहात. त्याच्यामुळे आज या भेटी लागी जीवामध्ये सगळ्या घडामोडीची सुरुवात करत असताना आजच्या या कार्यक्रमाला खरं तर खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार होते, पण काही तांत्रिक कारणांमुळे ते उपस्थित राहू शकले नाही. पण त्यांच्या वतीने म्हणजेच पवार कुटुंबियांच्या वतीने त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आज पादुका पूजनासाठी उपस्थित होत्या. त्याचबरोबर रोहित पवार देखील इथे आवर्जून उपस्थित झाले होते. आम्ही त्यांच्याशी संवाद साधला, जाणून घेतलं की महाराजांच्या पायाशी काय मागणं आपण ठेवलं. चला बघूयात काय म्हटलं त्यांनी. निमित्ताने पवार कुटुंबियांच्या वतीने कोणी का होईना पण कायम सुनेत्रा पवार वेगवेगळ्या सोहळ्यांमध्ये उपस्थित असतात, त्यामुळे अर्थात बारामती ते आपल्याला भेटणारच आहेत, पण आज ते आपल्याला देहूमध्ये पण भेटलेले आहेत. मला आपल्याला पहिला प्रश्न विचारायचा, अर्थात या पादुका प्रस्थानाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण इथे उपस्थित होतात, काय मागितलं हा नंतरचा मुद्दा गौण आहे, पण काय भावना या क्षणी व्यक्त करताय?
खरं सांगायचं तर हा 2 वर्षानंतरचा सोहळा आहे. वारकरी सगळेजण चातकासारखी वाट बघत होते ह्या पालखी प्रस्थानाची. सगळे माझे शेतकरी बांधव आणि सगळ्या तळागाळातला माझा वारकरी बांधव ह्या वारीची विठ्ठलाच्या म्हणजे त्या व्याकुळ झाला होता दर्शनासाठी. आणि आपण सगळेजण बघतोय किती उत्साह त्यांच्यामध्ये संचारलेला आहे. आणि आज तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान किती उत्साहात पूजा पार पडलेली आहे आणि उत्साह बघताय. आणि मलाही मनापासून आनंद होतोय हे प्रस्थानाची पूजा करताना. आणि हे जे पालखी सोहळा प्रस्थान होत आहे ते सुखरूप सगळ्या वारकऱ्यांचं दर्शन होऊ दे, सगळ्यांना सुखरूप परत आणू दे त्यांच्या त्यांच्या घरी आणि सगळ्यांच्या मनातला पांडुरंग त्यांना त्यांचं दर्शन घडू दे, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. दादा उपमुख्यमंत्री आहेत, पण या सरकारच्या काळामध्ये सुजलाम सुफलाम महाराष्ट्रामध्ये चांगल्या वाटचालीमध्ये सगळ्यांना सुखसमाधान लाभू दे हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
आज निवडणुका पार पडतात तरी
नाही, सगळं चांगलं सुख सगळ्यांना यश मिळू देत.
यश मिळू देत, सगळ्यांना यश मिळू देत, निवडणुकीतही यश मिळू देत.
अर्थात निवडणुकीत यश मिळू दे हीच आमच्या सदिच्छा असणारच.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कायचा, विशाल परदेशी, news18 Lokmat, Dehu.
नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर कितीही गर्दी असली तरी इथं प्रसन्न वाटतं. अख्ख्या महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येत असतात, सामान्य कुटुंबातले सर्व असतात. कुठल्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी पाळला जात नाही. कोणी श्रीमंत असो, गरीब असो, लहान असो, मोठा असो, महिला असो, पुरुष असो, तर ही जी भावना, ही जी ताकद आहे, ही खरी महाराष्ट्रीयाची आणि संतांच्या विचाराची ताकद आहे. आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. अनेक वेळा या ठिकाणी आलोय, आज सुद्धा या ठिकाणी येऊन खूप बरं वाटलं.
काय मनातली भावना व्यक्त केली, काय मागितलं?
आता पाऊस थोडासा लांबलेला आहे, लवकरात लवकर पाऊस येऊ दे, आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी लवकरात लवकर पावसाची मदत त्या ठिकाणी होऊ दे. आणि आज समाजामध्ये आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीने विचित्र प्रकारचं राजकारण आणि वेगळ्या लेवलच्या गोष्टी चालल्या ते कुठे थांबू दे. सामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून सगळ्यांनीच काम केलं पाहिजे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली.
विधान परिषदेचा निकाल आहे, काय म्हणणं आहे?
नाही, त्याच्यावर विश्वास आहे, देवाकडे लोकांसाठी मागितलेला आहे
भरपूर गर्दी आहे 2 वर्षाच्या गॅप नंतर,
आणि सगळे खुश आहेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे आणि हीच खरी ताकद आहे.
तुम्हालाही धक्काबुक्की सहन करावी लागतात.
काही होत नाही, उलट बरं वाटतंय.
बघितलं आपण या ठिकाणी ही धक्काबुक्की रोहित पवारांना आवडते असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे, कारण बऱ्याच दिवसानंतरचे भाविकांची गर्दी आहे. सुधीर जाधव सह सिद्धार्थ गोदाम, news18 Lokmat, देहू.
तर या वारीच्या निमित्ताने, या वारी सोहळ्यात, या भक्तिरसात नाव निघण्यासाठी, याचा आनंद घेण्यासाठी नेत्यांपासून अभिनेत्यांपर्यंत सगळे येतात. म्हणजे अर्थात माझ्या पाठीमागे असणारे आपले न्यूज 18 लोकमतचे सगळे दर्शक माझ्या दृष्टीने सगळेच नायक आहेत, नायिका आहेत. पण आज एक विशेष अभिनेता जो आहे तो आज इथे वारी दर्शनासाठी येऊन गेला, म्हणजे तुकाराम महाराजांच्या पादुकाचं दर्शन घेण्यासाठी. त्या अभिनेत्याने संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची भूमिका देखील वठवलेली आहे. त्याच्यामुळे स्वतःचा तुकाराम महाराजांबद्दलचा अनुभव आहे आणि शिवाय त्यांनी वारीतल्या लहानपणीच्या आपल्या आठवणी देखील news18 lokmat बरोबर शेअर केल्या. आणि तो अभिनेता आहे जितेंद्र जोशी, त्याच्याशी आपण एक्सक्लुझिव्ह बातचीत केली. बघूयात त्यांनी काय भावना व्यक्त केल्या.
माझी आजीची या क्षणी मला आठवण येते, कारण माझी आजीनी मला वारी काय असते, तुकोबा, ज्ञानोबा यांची तोंडोळख माझ्या आजीने करून दिली. माझी आजी मला दररोज सकाळी घेऊन जायची नानापेठेच्या आमच्या मंदिरामध्ये, विठोबा मंदिरात आम्ही दररोज जायचो. तर मला ते वारी आपल्या घरावरनं पुण्यावरनं नेहमी जात असे, तर ते वारकऱ्यांना जे काही आम्हाला झेपत होतं, जे काही परवडत होतं, आम्ही वाटायचो.
माऊलींच्या पायाशी काय करता? तर वारीमध्ये सेवाभाव अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे आता बरोबर या माझ्या पाठीमागे महिला दिसतात, या सगळ्या वारकरी भगिनी आहेत, या देखील कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपली सेवा जी आहे ती माऊलींच्या चरणी, त्याचबरोबर तुकोबांच्या चरणी अर्पण करत असतात. कोणी फुलं आणतं, कोणी त्या ठिकाणी अभिषेक सोहळ्यामध्ये सहभागी होतं, कोणी अन्नदान करतं. तर देहूमध्ये एक परिवार असा आहे ज्यांचं नाव आहे घोडेकर. ते व्यवसायाने सराफ आहेत. तुकोबांच्या पादुकांना पॉलिश आणि झळाळी करण्याचं काम किंवा झळाळी देण्याचं काम घोडेकर कुटुंब पिढ्यानपिढ्या करतं. जेव्हापासनं वारीची परंपरा सुरू झाली तेव्हापासनं तुकोबांच्या पादुका ज्या त्यांच्याकडेच पॉलिश करण्यासाठी जातात. या सगळ्या सेवा देण्याच्या माध्यमातून त्यांना नेमकं काय वाटतं, त्यांचा काय अनुभव आहे, काय त्यांच्या भावना आहेत, हे आम्ही जाणून घेतलं.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा 337वा पालखी प्रस्थान आता काही वेळातच सुरू होणार आहे. मात्र या पालखी पादुकाचं जे पॉलिसिंगचं जे काम आहे ते घोडेकर सराफ हे देहूमध्ये करत असतात. गेल्या 150 वर्षापासून हे पॉलिसिंगचं काम करत आहे, तर त्यांची ही 7वी पिढी आहे. आता आपल्यासोबत घोडेकर बंधू आहेत, त्यांचं पूर्ण परिवार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकं काय सांगताल, कशा पद्धतीने ही तुम्ही भक्ती आणि सेवा करता?
आमची सातवी पिढी आहे. कुठल्याही पालखीला म्हणजे पालखीला प्रस्थान सोहळ्यापूर्वी आमच्याकडे या पादुका गेल्या 150 वर्षापासून पॉलिशसाठी येतात. हा आमच्या घराण्याचा मान आहे. ही सेवा करण्यात मला खूपच आनंद होतो. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, याप्रमाणे आज आमचा खरंच सणच आहे मोठा आमचा.
काय भावना असतात पॉलिसी करताना?
पॉलिश करताना याच भावना असतात की आम्हाला जी तुकाराम महाराजांची सेवा करायला मिळतात हेच मोठं आमचं भाग्य मानायचं.
काय वाटतं, 2 वर्षापासून पालखी नव्हती, आता तरी तुम्ही पॉलिसिंगला येत होता का? काय सांगणार?
2 वर्ष जरी इथे येत नव्हत्या तरी सुद्धा आम्ही मंदिरात जाऊन पॉलिश करत होतो आणि गाडीने ते जात होत्या पंढरपूरला. तर आता यावेळेस 2 वर्षांनी येत आहे, त्यामुळं खूपच लोकांना आनंदोत्सव झालेला आहे.
दरवर्षी प्रमाण 150 वर्ष झाले ते पॉलिसिंगचं काम करत आहे. गणेश धुडम, news18 Lokmat.
Tukaram महाराजांचं जेव्हा वैकुंठाला गमन झालं तेव्हा खरं तर त्यांनी त्यांच्या दगडी टाळे ज्या आहेत त्या या चिखली गावी टाकलेल्या होत्या आणि त्या चिखली गावी जाऊन आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी त्या दगडी टाळ्यांचं दर्शन घडवलेलं आहे. जाऊया थेट तिथे.
Vitthal टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारावा. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे जे दगडाचे टाळ ज्या ठिकाणी आहेत त्या टाळगाव चिखलीमधलं हे मंदिर आहे आणि आपण बघतो की कशा पद्धतीने येथे वारकरी न चुकता वारीसाठी दरवर्षी येत असतात आणि ह्या टाळगाव चिखली येथील मंदिरातून दर्शन घेऊनच ते पुढे मार्गस्थ होत असतात. या इथे आल्यानंतर प्रत्येक दिंडीतला टाळकरी अशाप्रमाणे आपल्या टाळाचा नाद करतात, हरिनामाचा गजर करतात आणि मग पुढे मार्गस्थ होतात. याशिवाय काय महती आपण जाणून घेऊया. काय सांगाल राजू भाऊ, खरं तर तुम्ही वर्षानुवर्षे इथे सेवा करता आहात, या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे? दगडाचे टाळ म्हणजे काय नेमकं? त्यावेळेस दगडाच्या टाळांनी कीर्तन केलं जायचं,
हो, तुकोबाराय दगडाच्या टाळानेच भजन करायचे. भंडारा, घोरावडा आणि भामचंद्र या डोंगरावरती जात असताना तुकोबाराय दगडाच्या टाळामध्येच भजन करायचे. त्यामुळं त्याचे काही अभंग प्रमाणही आहेत. दगडाचे टाळ कोण त्याचा नाद, तर हे असे काही अभंग आहेत.
काय नेमकं कसं कारण आहे आणि काय सांगितलं जातंय?
खरं पाहिलं तर आपल्या सर्वांना माहिती असेल की ज्यावेळेस तुकोबारायांचे जे 14 टाळकरी होते त्या 14 टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी हा चिखली गावातले होते. त्यांचं नाव होतं मल्हारपंत कृष्ण कुलकर्णी. आणि त्या ज्यावेळेस तुकाराम महाराज वैकुंठ आगमन करत होते त्यावेळेस मल्हारपंतांनी त्यांना एक विनवणी केली की महाराज तुम्ही आता वैकुंठाला जात आहे, पण तुमची आठवण म्हणून आम्हाला काहीतरी द्या. म्हणून तुकोबारायांनी त्यांच्या हातातले जे टाळ होते ते टाळ ह्या चिखली गावाला सोडले. आणि तेव्हापासून खरं पाहिलं तर यामध्ये इथं टाळ मंदिर म्हणून एक जन्माला आलं.
न्यूज गणेश कदमसह गोविंद वाकडे, न्यूज 18 लोकमत, टाळगाव चिखली.
तर वारीमध्ये आल्यानंतर आपण प्रत्येकाला माऊली माऊली असं म्हणतो, हो की नाही माऊली? हा, कारण याच्यातही माऊली मला दिसू शकतात, यांच्यातही माऊली मला दिसू शकतात. माऊली नेमक्या कोणत्या रूपात येतील हे आपल्याला माहीत नाही. ते लहानांच्या रूपात येऊ शकतात, ते मोठ्यांच्या रूपात येऊ शकतात, पण त्याचबरोबर संतांची ही वेगवेगळी रूपं, म्हणजे माऊली तर रूपाने भेटतीलच, पण संतांची वेगवेगळी रूपं देखील वारीत आपल्याला भेटतात. एक व्यक्तिमत्व आहे जे कायम गाडगे महाराजांचं रूप घेऊन या वारीमध्ये साफसफाईचा आणि त्याचबरोबर गाडगे महाराजांचे संदेश देण्याचा प्रयत्न करतं. अशाच एका व्यक्तीशी आम्ही इंद्रायणी काठी संवाद साधला आणि त्यांनी गाडगे महाराजांच्या रूपात, म्हणजे अर्थात प्रत्येकात संतांच्या संस्काराचा अंश दडलेला असतो, त्या अंशाच्या विचारातनच सगळ्या वारकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला संदेश देऊ केलाय. हा.
तर माऊली, असं आहे, वारीमध्ये बरीच लोक सहकुटुंब देखील येतात. मावशी सहकुटुंब येतात ना? हा, मग मावशी हो म्हणतायत. असेच एक वारकरी दाम्पत्य आम्हाला भेटलं इंद्रायणी काठी, ते म्हणजे चव्हाण दाम्पत्य. आमचे मालक वारीला जायला लागले म्हणून मालकीणीने देखील आग्रह धरला, त्यामुळे मालकाबरोबर मालकीण देखील आवर्जून गेल्या 15 वर्षापासून न चुकवना वारी ही भावना ठेवत वारीमध्ये येते. आम्ही जाणून घेतलं मालक आणि मालकिणीचं म्हणजेच चव्हाण दाम्पत्याचं नेमकं काय म्हणणं आहे. वारीच्या निमित्ताने इंद्रायणी तटावरती आल्यानंतर आपल्याला काही जोडपी अशी भेटतात जी वर्षानुवर्ष वारी न चुकवता पंढरपूरच्या दिशेने जाऊन पूर्ण करतायत. काही मंडळी पंढरपूरवरनं देहूमध्ये येतात आणि देहूपासून पंढरपूरपर्यंत वारी करत जातात. बरं, हे नातं जे आहे ना, हे नातंच खरं तर माऊलींच्या कृपेने बळ देतं. हे नातं कुठलं तर नवरा बायकोचं, कोणाचं भाऊ बहिणीचं असतं, कोणाचं वडील मुलाचं किंवा वडील लेकीचं असतं. पण आता आपल्याबरोबर जे आहेत ते भगवान चव्हाण आहेत आणि सुमन चव्हाण आहेत. हे जोडपं जे गेल्या किती वर्षापासून,
10-15 वर्ष होऊन गेली.
15 वर्षापासून वारी करताय.
हो,
हा, मालकिणीला सोबत घेऊन.
हो, मालकीने सोबत घेऊन.
बर, मग केव्हा पहिली वारी केव्हा केली ती?
पहिली वारी 2007ला चालू केली.
7ला चालू केली. आणि मग त्यापूर्वी एकट्या येत होतात काय?
मग तेव्हा एकटाच येत होतो, 5-7 वाऱ्या एकट्याने केल्या.
हा हा,
पण नंतर मग म्हणलं घरची बी सोबत घेऊन जा.
होय ना. कोण सुमनताईंचा आग्रह होता का जायचं मालकाबरोबर?
हा हा, होता होता.
हा, मालकाबरोबर जायचा असा आग्रह होता का म्हणल्या?
जायचं म्हणजे दोघं मिळूनच आम्ही जातोय ना वारी कराय.
होय होय, का मालकाला एकटं सोडायचं नव्हतं?
हा, नाही नाही, सोडायचं नाही एकटा. लांब आम्ही वाऱ्या करतोय दोघ जण.
पण भगवान दादा, हा प्रश्न लई वेळेस विचारला गेला असेल तुम्हाला, मलाही पडतो, काय आनंद मिळतो?
खूप म्हणजे वारकरी जे संप्रदायामध्ये आहे, जेवढं आपल्याला बघायला मिळतं तेवढं जगात पुन्हा बघायला मिळत नाही.
हा ना, हे पण सगळ्यांना प्रेरणा देणारं आणि नातं कशा पद्धतीने घट्ट ठेवावं या सगळ्या वारीच्या प्रवासात, त्यातलं सातत्य कसं राखावं हे सांगणारं हे खास वारकरी दाम्पत्य आपल्याला भेटलं. आणि या प्रवासात अशाच पद्धतीने लोक आपल्याला भेटीलागी जीवामध्ये भेटत जाणार आहेत, जे आपल्यासमोर व्यक्त होतील. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसा, विशाल परदेशी, news 18 lokmat, Indrayani तट, देहू.
तर माऊली माऊली दर्शक ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. या ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत कोणी ना कोणी वेगवेगळ्या स्वरूपात आपली सेवा रुजू करत असतं. गेली 35 वर्ष झाले याच वारीच्या वाटेवरती एक संबळ वादक, एक गोंधळी आम्हाला भेटतात आणि ते थेट पंढरपूरपर्यंत त्यांची सेवा जी आहे ती रुजू करत जातात. त्यांच्या संबळमधनं निघणारा जो ताल आहे तो थेट माऊलींच्या चरणी रुजू होतो आणि त्यानिमित्ताने माऊलींपर्यंत भक्तांचं म्हणणं ते पोहोचवतात, अशी त्यांची भावना आहे. बघूयात त्यांनी काय म्हटलं.
गेल्या 30-35 वर्षापासून संत तुकाराम महाराजांच्या या पालखी सोहळ्यामध्ये चंबळ वादक बापू भांडे हे आपल्याला दिसून येत आहे. कशा पद्धतीने त्यांची ही सेवा आहे, आपण त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. काय सांगणार, किती वर्षापासून तुमची ही सेवा आहे?
35 वर्ष झाली देवाची सेवा चालली आणि या सेवेमध्ये आनंद मिळतो. वारकरी, टाळकरी, भजने, कीर्तन, भारुड, गोंधळगीत, भोगवे अशा पद्धतीने देवती पंढरीची वारी होती. देवा पंढरीनाथा भक्त तुझी रसारी, भक्त तुझी सारी, देवा इच्छा करा पुरी. भक्त
देहूचे पंढरपूर पायी जाणार का?
देवती पंढरपूर पायवारी 35 वर्ष झाले आपले आहे आणि या वारीमध्ये इतका आनंद होतो.
तर माऊली दर्शक असं असतं, वारीमध्ये व्यवस्थापनाला, शिस्तीला खूप महत्व आहे. बरं, ज्या ठिकाणी आपण मुक्काम करतो त्याच ठिकाणी वर्षानुवर्ष मुक्काम केले जातात, बरोबर ना? 21 दिवसाचा प्रवास असतो. 21 दिवसाच्या प्रवासामध्ये अन्नधान्यापासून तर कपडे लत्त्यापर्यंत एक प्रकारे माऊलीच्या पायाशी येण्याकरता संसार घेऊनच सगळे वारकरी जे आहेत ते निघालेले असतात. बरं, हे व्यवस्थापन फार महत्वाचं आहे. हे व्यवस्थापन वर्षानुवर्ष या वारकऱ्यांमध्ये संस्काराच्या माध्यमातून रुजलेलं आहे. बघूयात हे व्यवस्थापन नेमकं कशा पद्धतीने असतं.
देहू आळंदीहून वारीला निघालेली आपल्याला लाखोच्या संख्येने लोक दिसतात, वारकरी असतात ते. एवढी मोठ्या लोकांचं एक मॅनेजमेंट असतं, त्यांचं स्वतःचं मॅनेजमेंट असतं.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला.
राज्यातल्या गावागावातून बाया बापडे विठ्ठलाच्या भेटीसाठी वारीला निघतात. सगळा प्रवास पायी करायचा असतो. आपलं सामान आपल्यालाच वाहायचं असतं, त्यामुळे ते कमीत कमी असावं ही भावना. केवळ 2 जोडी कपड्यांवर हे वारकरी घर सोडतात आणि वारीलाच आपलं घर बनवतात. वाटेत लागणारी नदी आपलीच, तिथले घाट आपलेच, अंघोळ करून कपडे इथेच धुतले जातात.
साड्या नेसायच्या, ओल्याच हातावर घ्यायच्या, वाळवायच्या, आता ओलाच ठेवायच्या अंगावर, चालायचं वाटाणे तसंच.
वाळून जात आहे.
हो, वाळून जाते.
थोडा थोडका नव्हे तर तब्बल 20 दिवसांचा प्रवास या विठ्ठलाच्या ओढीनं होत असतो. त्याच्या नामस्मरणापुढे या वारकऱ्यांना काहीच दिसत नाही. पुन्हा पावसाचे हे वारकरी चालतच राहतात आणि त्यांचा विठ्ठलच त्यांची काळजी घेत असतो.
20 दिवस आमची व्यवस्थित आहे, आम्हाला काय आटव सुद्धा होत नाही, कसलाही आटव होत खाण्यापिण्याची अडचण प्रत्येक माणूस म्हणतो या माऊली या माऊली घ्या.
हा, खाण्यापिण्याची अडचण नाही. बरं, साबण तेल कसं तुम्ही कसं तयार?
आम्ही साबण सेल आम्ही देवाच्या ठिकाणी आम्ही लावतच नाही, नाही लावत आम्ही.
साबण नाही लावत? बरं, आजारी बी पडायचं काय नाही ना?
हा हा, नाही.
आजारी काऊन नाही पडत तुम्ही?
हा हा, नाहीत पडत. गोळ्या हे वाटाणे भेटतात आम्हाला, देतात वाटाणे. माऊली वाटाणे, माऊली माऊली चलत राहायचं आम्ही.
वारीमध्ये कोणीच उपाशी राहत नाही. दोन घास प्रत्येकाला मिळतात. पण आपली स्वच्छता, आपलं आरोग्य याची काळजी प्रत्येकालाच घ्यावी लागते. त्यासाठी दिवसाला किती चालावं याचंही नियोजन केलं जातं. मुक्कामाच्या ठिकाणी मिळणारा 2 क्षणांचा विसावाही या वारकऱ्यांना पुढे दिवसभर पुरतो.
हे वारकरी जवळपास 250-300 किलोमीटर पायी जाणार आहेत. ते कुठे अडत नाहीत. ग्रामस्थ जरी असले तर वारीमधून एक सुंदर मॅनेजमेंट त्यांचं शिकण्यासारखं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, देहू.
तर माऊली दर्शक, यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची, पण ब्रेकवर जाता जाता देहूतल्या एका तरुणीने छानपैकी वृक्षवल्ली आम्हा सोयरे हा अभंग जो सादर केला आहे तो आपण बघणार आहोत. ब्रेकनंतर राज्यातल्या इतरही घडामोडी म्हणजे पालखीबद्दलच्या, पण जाता जाता मावशींबरोबर मी फुगडी घालणार आहे. मावशी या फुगडी घालू. हा हा हा, <laughs> बोला रामकृष्ण हरी. वा वा वा, बोला मावशी. राधे कृष्ण गोपाळ कृष्ण, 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 राधे कृष्ण गोपाळ कृष्ण. वा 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 वा. मालन मावशी माझ्या बरोबर होत्या. मालन मावशींच्या घरच्या आता या क्षणाला जर news18 lokmat बघत असतील तर त्यांनी लक्षात घ्यावं, मावशींनी त्यांचा जो समतोल आहे, ज्याला बॅलन्स आपण म्हणतो, हे किती वर्ष झाले मावशी तुळस घेऊन जाताय?
10, 12, 30, 40 वर्ष झाले असं आता काय.
30-40 वर्ष झाले मालन मावशी वारी करताय तुळस घेऊन. हा, तुळशीचं एक वेगळंच महत्व आहे. तुळस ही जी आहे विठ्ठलाला अत्यंत प्रिय आहे. चला मावशी, खूप खूप धन्यवाद, मजा आली. ब्रेकपूर्वी फुगडी खेळायला सुरुवात केली, ती आत्ता क्षणापर्यंत सुरूच होती. सगळ्या भगिनींचा आग्रह होता. बरं, राज्यातल्या इथल्या पालख्यांबद्दल, इतर पालख्यांबद्दल बोलायला हवं.
गजानन महाराजांची पालखी जी विदर्भातली, ज्याला विदर्भातली पंढरी म्हटलं जातं, त्या तिथून निघालेली आहे आणि आत्ता क्षणाला ती जी पालखी आहे ती परभणीमध्ये जाऊन पोहोचली. परभणीमध्ये गजानन महाराजांच्या पालखीचा जो आहे तो मुक्काम आहे. जसे आपण आता इथे फुगडी किंवा वेगवेगळे पावली वगैरे खेळ खेळत होतो, तसेच वारीच्या वाटेवरचे खेळ खेळत संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी देखील आता या क्षणाला परभणीमध्ये पोहोचलेली आहे. आणि परभणीवासी म्हणजे मराठवाड्यातली सगळी लोकं विदर्भातल्या या पंढरीच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून तिथं गर्दी करून दर्शनासाठी उपस्थित होताना दिसतात आणि तिथेही रामकृष्ण हरीचा जयघोष केला जातोय. त्यानंतर संत निवृत्तीनाथांची पालखी जी आहे ती अहमदनगरवरून मार्गस्थ झालेली आहे. ती देखील आता मजल दरमजल करत वेगवेगळे वेगवेगळे मुक्काम पार पाडत जी आहे ती पंढरपूरच्या दिशेने जाते. तिथे देखील निवृत्तीनाथांच्या पालखीच्या दर्शनासाठी म्हणून आवर्जून भाविक जे आहेत ते उपस्थित होताना दिसत आहेत. तर असा हा सगळा वारी सोहळा जो आहे जो आम्ही तुम्हाला भेटी लागे जीवाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आणतोय. पुन्हा एकदा सांगतो, वारीतले पंढरपूर पर्यंतचे सगळे क्षण भेटी लागे जीवाच्या माध्यमातून, वारीचं हे महाकव्हरेज त्याच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत घरी बसल्या बसल्या याची देही याची डोळा पोहोचवणार आहोत. तेव्हा यानंतर भेटी लागे जीवामध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. पण जाता जाता बोला पुंडलिक तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
पहा फक्त news18 lokmat.